हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त मजेत का? जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. तर पुढे जाऊन येत आहे मकर संक्रांत. मी नेहमीच बोलते, आज कमीत कमी पंधरा दिवस झाले प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलते मी, मकर संक्रांत जवळ आली, संक्रांत जवळ आली. आणि साडी म्हणजे एकदम जिव्हाळ्याचा आणि मनातला आतला फिलिंगचा विषय आहे, त्याच्यामुळे ताईंनी घेतलेली आहे साडी. पहा, खूप सुंदर अशी साडी घेतली आहे ताईंनी, चंद्रकोर साडी. आणि आता ट्रेंड जो असणार आहे चंद्रकोरचा असणार आहे. आणि पहा काय सुंदर पदर आलाय साडीचा. ऑल वर्क ऑल वर्क तर असणार आहे सुरुस्की, पण पदरवरती बघा काय सुंदर दिसतंय. आणि तुळशी वृंदावन पण आहे, मोर पण आहे, छान असे मोर दिसतायत. जाऊन दाखव मॅडम, मोर काय सुंदर दिसतायत. आणि सगळ्यात आकर्षक भाग म्हणजे मोरच असतो साडीचा. तर ही अशी चंद्रकोर असणार आहे. कलर अवेलेबल आहेत. आणि कमीत कमी सकाळपासून माझ्या चार ते पाच साड्या सेल झाल्यात. आणि जी सेल झाली ताईंची इच्छा होती की वेअर करून दाखवा साडी कशी दिसेल. तर पहा चंद्रकोर साडी अशी दिसत आहे आणि शाईन फार आली आहे. आणि या साडीची प्राइस खूपच कमी असणार आहे, फक्त चौदाशे नव्याण्णव अशी प्राइस लावली आहे. पहा ब्लाऊज पण कॉन्ट्रास्ट आलेला आहे. तुम्हाला हवे असतील तर पटकन या खरेदीला. तर आज भरपूर आवरून घेतलंय पहा, भरपूर असा पसारा होता, आवरून पण झालाय. आणि ताई आल्यात मेहंदी काढायला, त्यांचं पार्लरचं पण काम होतं. आणि तुम्हाला वाटेल राणी ताई नुसतंच नुसतंच आम्हाला सांगतात काय पार्लर आहे पार्लर आहे, पण बघा छान असं पार्लर आज पण आवरून घेतलेलं आहे. आणि उद्या मेकअप पण आहे, ही सांगायची गोष्ट नाही, कारण सीझनच चालू आहे, लगन सराई चालू आहे, याच्यामुळे छान असा पसारा आवरून घेतलाय पार्लरमध्ये. आणि मेहंदी चालली आहे ताईंची. आम्ही ब्रायडलच्या पण मेहंदी वगैरे स्वीकारत असतो, पण आज असा योगायोग आला की मी एक थोडीशी व्हिडिओ घ्यावी म्हणून. आणि ताई म्हटलं तुम्हाला यूट्यूबला पण पाहिलं होतं म्हणून ताईंचा खास करून व्हिडिओ घेतलाय. हे आमच्या मेहंदी आर्टिस्ट आहेत. आणखीन तीन चार जणी मुली आहेच आपल्याकडे, कोणाला काढायची असेल अर्जंटली मेहंदी तर सांगू शकता, हो की नाही नेहा मॅम?
काय म्हणताय?
सांगू शकतो का आपण?
काय?
कोण मेहंदी काढायची असेल तर अर्जंट काढून मिळेल ना मला?
हो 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 भेट नक्की.
नक्की का? तर बघा ताईंची छान अशी मेहंदी काढली, तर थोडी दाखवता का मला? छान अशी डिझाईन काढले. आता थोडा व्हिडिओ ब्लर होतोय, पण सुंदर अशी मेहंदी काढतात आपल्याकडे. तीन ते चार जणी, चार जणी तर आहेच मेहंदी काढायला. सुंदर अशी मेहंदी पण काढतात. आणि थोडंसं शॉपमध्ये फिरून व्हिडिओ घेते. आणि पहा आता मकर संक्रांत येते, त्याच्यामुळे साड्या पण येत आहेत, खाली पसारा आवरण्याचा येतोय, पण खास करून मग घेतली थोडी व्हिडिओ. आज जरा स्वच्छता जास्तच आहे आमच्या शॉपमध्ये म्हणून. तर पहा आणि जी चंद्रकोर साडी किंवा अजून वेगवेगळ्या साड्या आपल्या सेल झालत्या, तर अ, त्या पण से त्याचा थोडा व्हिडिओ आहे, तुम्हाला मिळणार आहे. पण अ, आत्ता मला असं वाटतंय की मी चंद्रकोर साडी, माझ्या मनात निगेटिव्ह आलती की मी चंद्रकोर साडी आली आहे, आणली आहे किंवा आपल्याकडं अवेलेबल केली आहे, पण सेल होती का नाही, इतकं मला टेन्शन आलतं. पण जशा रील पडतायत माझ्या इंस्टाला तसे चंद्रकोरला इतका इतका म्हणजे छान रिस्पॉन्स भेटतो की डायरेक्ट मला कमेंट येतात, ताई तुम्ही आज फोटो वगैरे सेंड करा, व्हॉट्सअपचे कॉन्टॅक्ट घेत आहेत. तर माझ्या सगळ्या व्ह्युअर्सचे thank you आणि अ, ज्या माझ्या मैत्रिणी इंस्टाला पाहतायत त्यांचेसुद्धा आभारी मी. तर अ, छान असा रिस्पॉन्स भेटतो चंद्रकोर आणि नथ पैठणीला. तर कोणाला हवे असेल तुम्ही पटकन कॉन्टॅक्ट करू शकता आणि ताईला.